कुणी म्हणे स्वप्ननगरी तर कुणी म्हणे मायानगरी, अशा अनेक नावाने मुंबई ओळखली जाते. आज आपण अगदीच हक्काने ज्याला आमची मुंबई अशी हाक मारतो, त्याच मुंबईला एकेकाळी बॉम्बे असं म्हटलं जात होतं. तर या बॉम्बेचं मुंबई कसं झालं आणि त्याचा इतिहास काय आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रियांका भोसले. मुंबई हे नाव मुंबादेवीच्या नावावरून ठेवण्यात आलंय. मुंबा आणि आई अशा दोन शब्दांना एकत्रित करून मुंबई असं नाव ठेवण्यात आलं. सन 1508 मध्ये पोर्तुगीजांनी अरबीकडून या बेटाला जिंकलं होतं. त्यावेळी हे बेट अल ओमनिस या नावावरून ओळखण्यात येत होतं. त्यानंतर पोर्तुगीजांनी हे नाव बदलून बॉम्बैया ठेवलं, ज्याचा अर्थ होतो चांगले बंदर. त्यानंतर 17व्या शतकात जेव्हा ब्रिटिशांनी ताबा घेतला, तेव्हा या बेटाचं नामकरण बॉम्बे असं केलं. बॉम्बे हे नाव अनेक दशकं प्रचलित राहिलं. मात्र महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी बॉम्बे ही मुंबईच होती. पण मुंबई या नावाला अधिकृतपणे म्हणजेच ऑन पेपर करण्याची गरज होती. 1995 मध्ये शिवसेनेने मागणी केली की बॉम्बेचं नाव मुंबई करण्यात यावं, कारण या शहराचं नाव आणि स्टेशनची जी नावं आहेत ती ब्रिटिशांनी ठेवली आहेत. त्यामुळे ते बदलून आपल्या देशाचे जे फ्रीडम फायटर्स आणि जे मोठे मोठे नेते आहेत त्यांच्या नावावरून या शहराला आणि इथल्या स्टेशन्सना ओळखण्यात यावं. 1995 मध्ये जेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं, तेव्हा शहराचा मराठा वारसा आणि स्थानिक ओळख जपण्यासाठी तत्कालीन सरकारने शहराचं नाव बदलण्याचा निर्णय घेतला. नोव्हेंबर 1995 मध्ये केंद्र सरकारने देखील अधिकृतपणे शहराचं नाव बॉम्बेवरून मुंबई असं बदलण्यास मंजुरी दिली. मुंबादेवीच्या नावावरून मुंबई असं नाव ठेवण्यात आलं. मुंबादेवी ही येथील मूळ रहिवाशी असलेल्या कोळी समाजाची कुलदैवत. आजही मुंबादेवी आपल्या मुंबई शहराचं रक्षण करतेय.